Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
जय भीम. तर आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात, त्यासाठी कारण असतं, प्रत्येक गोष्टीला कारण आहे आणि आपण कारणासाठीच या ठिकाणी बसलेलो आहोत. म्हणजे एक म म्हणजे आपलं जे सर्वांचं प्रेरणास्रोत, एक आपलं श्रद्धास्थान, जे सर्व जगाला पवित्र अशी भूमी किंवा स्थान प्राप्त झालं ते म्हणजे बुद्धगया. आणि बुद्धगया हे त्या ठिकाणी जे महाबोधी महाविहार आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात असल्या कारणाने आपल्या बौद्धांचं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कुठलंही काय चालत नाही आणि त्या उद्देशानं आपण त्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला. आणि येत्या सतरा तारखेला म्हणजे सतरा मार्चला आपल्याला इंदापूरमध्ये आपल्या सर्वांच्या इंदापूर तालुक्याच्या वतीनं म्हणजे इंदापूर तालुक्यातले सर्व बौद्ध बांधवांच्या वतीनं या ठिकाणी शांततेमध्ये या ठिकाणी आपण आंदोलन करणार आहोत. का तर बा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आपण त्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी आज बावडा गावा बावडा गावाच्या वतीनं समाजाच्या वतीनं या ठिकाणी ही मीटिंग आयोजित केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांना मी या ठिकाणी नमो बुद्धाय.
शिवाजीराव मखरे असतील, झेंडे असतील किंवा वनसाळे असतील, हे सर्व तालुक्यात गावागावात जाऊन या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी इंदापूरला येऊन या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि जेणेकरून या आंदोलनाचा प्रभाव त्या ठिकाणी जाऊन त्या विहाराला मुक्ती मिळावी या उद्देशाने सर्व प्रयत्न करत आहेत. तर बावडा हे क्रांतीचं गाव आहे आणि या गावातून आंदोलनाला दिशा मिळालेली आहे. त्यामुळे या गावातील जास्तीत जास्त लोक त्या आंदोलनामध्ये कशी सहभागी होतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू, यात ते मात्र शंका नाही. कारण प्रत्येक आंदोलन हे बावड्यातून.
वालचंदनगर हे आपल्या इंदापूर तालुक्याच्या चळवळीचे केंद्रबिंदू आहे आणि तिथं समस्त बौद्ध बांधवांच्या वतीने आता मिटिंगला तुम्हाला काही जणांना फोन नसतील आले, तर ती जी मिटिंग आयोजित केली होती ती कुठल्याही राजकीय पुढाऱ्याने आयोजित केलेली नव्हती. ती मिटिंग जे बौद्ध प्रचारक आणि प्रसारक आहेत, म्हणजे म्हणजे जे बौद्ध बौद्धाचार्य आहेत किंवा जे बौद्ध धर्माचं काम करतात अशा लोकांनी आयोजित केली होती. त्यांच्याकडे तुमचे नंबर नव्हते म्हणून तुम्हाला फोन नाही आले. त्यांच्याकडे जे फोन होते त्यांना त्यांनी फोन लावले आणि त्या पद्धतीनं ती लोकं आली. मग तिथं असं ठरलं की आपण आंदोलन केलं पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे आणि आपली आंदोलन आंदोलनाची दिशा ठरली गेली आणि सतरा मार्च रोजी आपलं आंदोलन आहे असा सांगावा अख्ख्या तालुक्याला धाडला गेला आणि आपलं सतरा तारखेला भव्य दिव्य खूप मोठं आंदोलन होत आहे, याची कुणीही साशंका बाळगू नका, कारण आम्ही अख्ख्या तालुक्यामध्ये हिंडत आहे, अख्ख्या तालुक्याचा आम्ही स सुगावा घेत आहे भव्य दिव्य. आणि तुम्हाला एक सांगतो, आपल्याला पहिल्यांदाच धर्माबद्दल काम करण्यासाठी आपल्याला चान्स भेटलेला आहे. हे आंदोलन बौद्ध धर्माचं आहे, हे आंदोलन बौद्ध बांधवांचं आहे, हे बहुजनाचं नाही, हे बौद्धांचं आंदोलन आहे. तुम्हाला कधी तुमच्या आयुष्यात असा चान्स आला होता का? नव्हता. बहुजनांचे आंदोलन आपण सातत्याने केलेलीच आहेत, सगळ्या जाती धर्माला घेऊन आपण आंदोलन केलेलीच आहेत, पण हे बौद्धांचं आंदोलन पहिल्यांदा आपल्या वाट्याला आलेलं आहे आणि म्हणून आपण ते खूप मोठं आणि भव्य दिव्य करणार आहोत आणि होणार आहे. तुम्ही जर इंदापूरचा पश्चिम भाग त्या भागचा तुम्ही बघितला तर भवानीनगरपासून वालचंदनगर असेल, लासून असेल, निमसाखर असेल, जंक्शन असेल, शेगाव क्रॉस, भयान लोक यायचेत. आंदोलन खूप मोठं होणार आहे. तर आता हे आंदोलन कशासाठी? तर त्या बोधगयामध्ये भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि तिथं ज्ञानप्राप्ती झाली म्हणून सम्राट अशोकाने एक महाविहार बांधलं. ते आपली अस्मिता आहे, ते आपलं प्रेरणास्थान आहे आणि अशा आपल्या अस्मितेवर कुणीतरी घाला घातला, मनुवाद्याने घाला घातला, ब्राह्मणवाद्याने घाला घातला आणि तो घाला आपल्याला उठवायचा आहे.
तिथे आपले बौद्ध भंतेजी बारा फेब्रुवारीला बसले, बौद्ध बांधव बारा फेब्रुवारीला बसले, अख्ख्या देशाने अख्ख्या जगाने पाठिंबा दिला, मग आपण का द्यायचा नाही? हा बहुजनाचे आंदोलन करण्यासाठी आपल्या बारा महिने आहेत, बौद्धांचे आंदोलन करण्यासाठी एक दिवस आपण देऊ शकत नाही. एक मॅसेज तुम्हाला लोकांना आमचा गेला की चार तारखेला आपल्याला निवेदन द्यायचंय, लपून गेला का मॅसेज? अख्ख्या सगळ्या ग्रुपवर होता, सगळ्यांना सांगितलं होतं, सगळ्या मेन मेन नेत्यांना फोन केलं होतं. आदरणीय मखरे साहेबांना मी तीन फेब्रुवारी रोजी चार फोन केलं, काय त्यांचा लागला नसेल, उचलला नसेल तो भाग वेगळा. की आंदोलन ठरवलं होतं, मग त्यांनी आम्हाला सांगायचं होतं की थांबा, आम्ही पण तुमच्या सहभागी होतो की आपण एकच आहोत, आपण अजून काहीतरी बदल घेऊ, आम्हाला मान्य आहे. सतरा तारखेचं एकोणतीसला घेतलं असतं, पण अचानक दुसरी तारीख ठरवायची आवश्यकता नव्हती, पण ठरवले तर ठरवले. आता ते पण आपण आपल्याच आंदोलन आहे, आपल्या ते यशस्वी करावं लागेल. एकोणतीसचं पण ते त्या लोकांचं आहे का आपल्याच आहे, असू द्या. आज सकाळी त्यांना फोन केला की आपल्या कार्यकर्त्यांकडनं मी अशी चुकीचं जात आहेत, तर आता ते होता कामा नये, आपल्याला हे पण आंदोलन मोठं करायचं आहे आणि तालुक्यात असं दोन गट पडणं हे पण चुकीचं आहे.
सत्तावीस फेब्रुवारीला आपले भीमसैनिक पॅन्थर वालचंदनगरचे समाजसेवक तानाजी मोठे यांचा आम्हाला निरोप आला की मखरे साहेब, भारत देशामध्ये जे आंदोलन आहे की बोधिगया महाविहार जे बुद्धविहार आहे ते मुक्ती आंदोलन फार मोठ्या प्रमाणात चालू झालेलं आहे. जगभरातील भंतेजी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. संपूर्ण जगाने त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तर आपल्याला इंदापूर तालुक्याच्या वतीने सुद्धा काहीतरी आपल्याला आखणी केली पाहिजे म्हणून त्यांनी म्हणजे जे त्यांच्या संपर्कात जे लोक आहेत त्यांच्याकडे ज्यांचे ज्यांचे नंबर आहेत त्यांना त्यांनी फोन करून बोलवलं आणि त्या मिटिंगलाही माझ्या माहितीनुसार भाऊ पण होते तिथं, दादा होते तिथं, आपले गौतमराव होते, म्हणजे बाकीचे जवळजवळ शंभर सव्वाशे लोक त्या बैठकीला सुद्धा इंदापूर तालुक्यातून उपस्थित होते. तर हा म्हणजे काय काही लोकांचा चुकीचा हे करायचा प्रयत्न केला, पण ठीक आहे. सम्राट अशोकाने आपल्या भारत देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार आणि स्तूप बांधली होती आणि ज्या ठिकाणी सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झालं ते म्हणजे बिहारमधले ते बुद्धविहार जे महाबोधी महाविहार. त्याच्यामध्ये बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा निर्माण केला. तो कायदा असा होता की त्या मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये त्या मंदिराची व्यवस्था करणे, त्याची पूजापाठ करणे आणि इतर बाकीचा सर्व व्यवहार बघणे, एक नऊ लोकांची कमिटी स्थापन केली. त्याच्यामध्ये चार बौद्ध भंतीजी, चार हिंदू ब्राह्मण आणि एक जिल्हाधिकारी. तो धर्माने हिंदूच असावा. जर तो जिल्हाधिकारी हिंदू नसेल तर त्या जिल्हा अधिकाऱ्याला तिथं काही संबंध नव्हता, पण तिथला जो सरपंच असेल, सरपंच त्या व्यवहाराचा पूर्णपणे अध्यक्ष असेल, असा कायदा तो केलता. आता गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आपल्या त्या महाबोधी विहारामध्ये तथागतांची गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून विटंबना होती. म्हणजे तथागतांच्या ज्या काय जे तथागतांनी अनुयायी निर्माण केले, ज्यांनी धम्म स्वीकारून तिथं बाकीचे त्या बुद्ध मूर्तींना तिथल्या ब्राह्मणांनी त्यांचं विद्रुपीकरण केलं, त्यांची विटंबना केली. आपल्या बुद्धांच्या मूर्तीसमोर ज्याप्रमाणे नरसिंहपूरला हिंदू धर्माचे जे विधीचे कार्यक्रम होतात, पिंडदान, श्राद्धविधी, हे असलं त्या बुद्धविहारामध्ये व्हायला लागले. मग हे आपल्या भंतीजींना आणि आपल्या लोकांना आवडे ना, म्हणजे देशभरातून जे आपले लोक त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जायचे तथागतांना, तिथं वाद व्हायचा. परंतु पूर्णपणे मेजॉरिटी हिंदू समाजाची असल्यामुळं तिथं काय म्हणजे आपलं चालत नव्हतं. मग तिथल्या भंतीजींनी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आंदोलन चालू केलं. त्यातलेच काल बारा फेब्रुवारीपासून म्हणजे एक महिना झालं, एक महिना आजचा एक दिवस म्हणजे त्या भंतीजींनी त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. मग हे कुठंतरी प्रश्न मार्ग लागला पाहिजे म्हणून जपान, अमेरिका, थायलंड, इंडोनेशिया म्हणजे हे जे राष्ट्र आहेत, बौद्ध राष्ट्र आहेत, त्या बौद्ध राष्ट्रातला जो काही निधी येतो त्या ठिकाणी तो मंदिर व्यवस्थापन म्हणजे पूर्णपणे करण्यासाठी तो निधी त्या ठिकाणी वापरला जात नाही. पूर्णपणे त्या निधीचा इतर खर्च केला जातो. आणि आपल्या जर भंतेजींनी त्याच्यावर आवाज उठवला तर आपलं बहुमत नसल्यामुळं त्यांच्यावर अन्याय होऊ लागलं. हे भंतेजी गेल्या एक महिन्याभरापासून उपोषणाला बसलेत. आपण इंदापूर तालुक्याच्या वतीने सुद्धा.
त्याचे आपण वारसदार आहे. मग आता आपल्याला तर बुद्ध वाचवायचा आहे. हा गयाचाच बुद्ध नाही तर संपूर्ण देशामध्ये बुद्धाची जी चाललेली विटंबना आहे ही थांबली पाहिजे. म्हणून आपल्याला मोठ्या मापनं इंदापूरमध्ये जायचंय, आपल्याला आपली ताकद दाखवायची आहे. ही ताकद फक्त धम्मासाठी आहे. आपण बौद्ध धर्माचं काम करायचं आहे, कुठल्या राजकीय पक्षाचं याचं याच्यात काही संबंध नाही. कुणीही तिथं राजकीय पुढारी दिसणारच नाही. सूरज अं, शिवाजी आम्ही सगळेजण मिळून ज्यावेळी वालचंदनगरमध्ये ही बैठक आयोजित केली त्यावेळी हाच मुद्दा महत्त्वाचा होता की आपणही डिक्लेअर करताना कुणाचं नाव डिक्लेअर करायचं नाही. काय ह्या समिती समिती म्हणूनच आपण गोषवारा करायचा. आज जवळजवळ सत्तावीस तारखेपासून आमचं दौरं चालू आहेत, अशीच लोक साथ देतात. काय संपूर्ण पश्चिम भागामध्ये पूर्ण प्रचार झालेला आहे.
मुक्ती आंदोलन करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला, ज्यांनी ज्यांनी लीड करून अशा प्रत्येक गावोगावी वाडी वस्तीवर मिटिंगा घेतल्या, त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. कारण सर्वच जण आपण एकाच ध्येयाने प्रेरित झालो. बुद्ध बुद्धगया मुक्ती विहार यासाठी आपण एका ध्येयाने एकत्र आलेलो आहे. हे करत असताना काही द्विधा मनस्थिती अशी होते की काही जण म्हणतात की एकोणीस तारीख, सतरा तारीख आणि एकोणतीस तारीख असं काहीतरी कानावर येतं आहे. संभ्रमात माणसं पडण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की ह्या सतरा आणि एकोणतीस तारखेतला फरक आम्हाला कळावा, माहीत व्हावा आणि आपली.